ईश्वर आपल्याला समजून घ्यायचा. चरित्र सांगत असताना हे चरित्र पैठणचं आहे. पैठणला स्वामी होते आणि मग आता कोणाची कोण जाळी असतं, कोणाची कोण जाळी असतं, एकूण एकाची आपण जाळी असतो, मैत्रीण म्हणा किंवा जाळी, म्हणजे त्या बाईची एकाईसा आणि देमाईसा या दोघीची जाळी होती. आणि मग देव पैठणला होते, पैठणला वास्तव्य होतं भगवान श्री चक्रधर स्वामीचं. आणि मग त्या दोन्ही बाया हा पैठणला देवाची वार्ता ऐकली. देव प्रत्यस्थानी असती, पैठणी प्रत्यस्थान म्हणजे पैठण. आणि मग ती एकाईसा देमाईसाला म्हणती, जाऊ म्हणले देवाच्या भेटीला आपण. म्हणून हा दुसऱ्या गावावरून ते पैठणला येतात. येताना एकाईसा देमाईसा एकाईसा म्हणती की म्हणले आता शिनबाग हरू म्हणले आपण सारंग पंडिताच्या घरी जाऊ. आणि म्हणले जो चलून चलून आपल्याला जो थकवा आलेला आहे, सीन झालेला आहे, म्हणून म्हणले सीनभाग तिथे फिडू म्हणले आपण सारंग पंडिताच्या घरी आणि मग देवाच्या भेटीला जाऊ. सीनभाग घेऊन देवाच्या भेटीला कसं जावं म्हणले आपण, असं एकाईसा देमाईसाला म्हणायला लागली. पण देमाईसा काय म्हणते, असं कसं म्हणले, सीनभाग देवाच्या इथंच फिडू म्हणले आपण, तिथं देवाची भेट झाली की सीनभाग आपल्याला म्हणजे थकवा आपल्याला नाहीसा होतो आपला. मग देमाईसा म्हणते तू जाय म्हणले सारंग पंडिताचे, मी जा. मग गणपतमढी देवाला अवस्थान होतं. आपण जे स्थान केलेलं आहे ते गणपतमढ तिथं मधलं जे स्थान आहे त्या ठिकाणी देवाला वास्तव्य होतं. आणि मग देमाईसा आली. प्रसंग तुम्हाला सांगतो, प्रसंगातून हेत निर्माण होतो. म्हणजे कोणत्याही याच्यामध्ये परमेश्वराचा हेत दडलेला असतो, चरित्रामध्ये हेत दडलेला असतो. या चरित्रातून आपल्याला बोध काय घ्यायचा. मग एकाईसा सारंग पंडिताच्या घरी गेली आणि सारंग पंडिताच्या घरी गेल्यानंतर तिथं आले होते पाहुणे.
मग पाहुणे आले तर ते म्हणले बरं झालं म्हणले, या म्हणले आले तुम्ही. त्यांना लगेच एका कुडवाचे मांडे त्यांच्याकडून करून घेतले. म्हणजे कोणाकडून? एकाईसाकडून. आता पाहुणे आले, मग यांची कुठं श्रमनिवृत्ती व्हायची, तिथं शिनबाग कुठं यांचा फिटायचा तिथं. त्यांच्या घरी पाहुण्याची वर्दळ सारं पंडिताच्या घरी. एकाईसा गेल्या तिथं, देमाईसा म्हणली मी नाही बुवा, मी देवाला देवाच्याच ठिकाणी शिनबाग हरण करणार. आणि मग तिथं गेल्यानंतर तिला वाटलं होतं इथं स्नान करावं, थोडीशी विश्रांती घ्यावी. आणि म्हणले मग विश्रांती घेऊन मग निवांत स्वस्ती चित्ते बुद्धये संभवंती, मग देवाच्या भेटीला जावं, असं एकाईसाचं मत. तिथं कुठं देवाच्या दारी म्हणले आपण शिनबाग हरण करायचा. पण देमाईसावर देवाची भक्ती होती, इतका अंतर देवाचा तिला पडला एकाईसाला. देमाईसा पटकन देवापाशी गेली, देवाची श्रीमूर्त अवलोकन केली. भेटीचा जो अंतराय एकाईसाला दूर म्हणजे उशिरा भेट झाली आणि देमाईसाला थोडी लवकर भेट झाली. मग देव काय म्हणतात, देमाईसा आली, बाई यांना पाय धुवायला पाणी द्या देमाईसाला. आणि म्हणले देव म्हणतात यांना जेवू वाढा, जेवू वाढा आणि बाई यांची श्रमनिवृत्ती करा. श्रमनिवृत्ती करा म्हणजे ह्या थकून भागून आलेल्या आहेत, यांचं अंग दाबून द्या. असं देवाने हा बाईसाला विधी लिहिला देमाईसासाठी. आणि इकडं दोघी जाळीच होत्या, इकडे एकाईसा विचाराने आली, देमाईसाचं ऐकलं नाही. इकडं आली तर तिला आणखीन कष्ट पडले, म्हणजे आणखीन श्रम झाला. आणि तिथं मांडे करायला लावले, रांधायला लावले. आणि मग देवाने बाईसाला सांगितलं, येथो यथोपचार त्यांनी केला. आणि मग विश्रांती झाली देमाईसाची. इथं विश्रांती थकून भागून आले, देव म्हणले आ तुम्ही आता विश्रांती करा, बाईसाला सांगितलं देमाईसाची. आणि मग नंतर मग यांना झोपेतून उठल्यानंतर मग एकाईसा पुन्हा देवापाशी आले. मग देव म्हणतात बाई तेथची आहे तुझी श्रमनिवृत्ती नव्हती, इथं आल्या असत्या तर तितकी श्रमनिवृत्ती झाली नसती म्हणले आमच्याच्यानी, तिथं श्रमनिवृत्ती जास्त झाली तुमची. म्हणजे पहिलेच तुम्ही थकून गेल्या आणि पुन्हा मांड्यावर बसवलं, व्यापारावर बसवलं.
काम करणे काम करण्यासाठी तुम्हाला तिथं करावं लागलं. तितकी म्हणजे तितकासीन भाग आमच्याच्याने हरण, म्हणजे उलट बोलले देव. ते तिच्या इथूनही श्रमनिवृत्ती नव्हती. मग तिने सांगितलं काहीची जी श्रमनिवृत्ती, मी गेले म्हणले, पाहुणे आले होते तर मला लगेच त्या स्वयंपाकाला बसवलं म्हणले त्यांनी. मग देमाईसाला सांगायला लागली आणि मग देमाईसा सांगायला लागली की मी इथं आले, देवा देवाचं दर्शन घेतलं, भेट घेतली, भेट घेतल्यानंतर देवाने माझं किती कौतुक केलं. कौतुक केल्यानंतर बाईसाला सांगितलं, बाई ह्या थकून आलेल्या आहेत, यांची श्रमनिवृत्ती करा, यांना पाय धुवायला पाणी द्या, यांना जेवू वाढा. असं कोण करतंय म्हणले. असा तो जीवाचा मायबाप असलेला परमेश्वर हा तो त्यालाच दया उत्पन्न होती. पाहुण्याच्या नात्याने गेली तर पाहुण्याच्या नात्याने तिला ते स्वयंपाक करायला लावला. म्हणजे असं सांगायचं तात्पर्य या लिळीतून असा बोध होतो की आपण संसारामध्ये परमार्थ शोधतो. तिने सारंग पंडिताच्या घरी परमार्थ शोधला, म्हणजे विश्रांती शोधली. तसं आपण एखाद्या मार्गाच्या ठिकाणी गेलो, स्थानाच्या ठिकाणी गेलो तर आपण तिथं श्रम न करता आपण त्या ठिकाणी अंग राखून कोणता बी व्यापार करतो. म्हणजे परमेश्वराचं आवडी, साधनाची आवडी ही धरून आपण जर क्रिया केली तर ती क्रिया परमेश्वर स्वीकार करतात. आता देमाईसाची क्रिया परमेश्वराने स्वीकार केली आणि देमाईसाची श्रमनिवृत्ती बाईसाला करायला लावली, म्हणजे दोन्ही गोष्टी तिथं झाल्या. पण हा या चरित्रातून असा बोध होतो की परमेश्वराला आपलं म्हणलं पाहिजे. ईश्वर हा जीवाचा बोधदाता आहे, जीवाचा रक्षण करता आहे, आनंददाता आहे, सुख करता आहे परमेश्वर, असं जीवाला वाटलं पाहिजे. परमेश्वराचा पदार्थ तो आपला म्हणला पाहिजे, परमेश्वराच्या वस्तू त्या आपल्या म्हटल्या पाहिजे. माझ्या उद्धाराशी ह्या वस्तू कारण आहे. स्थान हे उद्धाराला कारण आहे, स्थान हे परमेश्वराचं आहे. शास्त्र हे उद्धाराला कारण आहे, शास्त्र हे परमेश्वराचं आहे. भक्तिमार्ग परमेश्वराचा आहे, तो आपल्या उद्धाराला कारण आहे. मग त्या गोष्टीने आपला उद्धार होतो, आपण परमेश्वराच्या जवळ जातो. अशा प्रकारचा सिद्धांत या चरित्रामधून निर्माण होतो. आणि म्हणून जीव हे ऊर्ध्व चालीकडे न जाता आद चालीकडे जातो. इंद्रिय कर्माकडे ओढतात आणि जीव परमेश्वर ईश्वराकडे ओढतो. कर्म जे आपल्याला लागले आहे ते इंद्रियाच्या संयोगाने ते इंद्रियाकडे म्हणजे कर्माकडे धाव असते. म्हणून त्या एका इसाला आधी सारंग पंडिताचं घर दिसलं आणि नंतर मग सगळं झाल्यानंतर देवाच्या इथं आले. मग देवाची भेट झाली. एक तर भेटीमध्ये अंतर पडला आणि अंतर पडला ते पडला आणि पुन्हा तिथं श्रमनिवृत्ती करायला लागली सारंग पंडिताच्या घरी. तर अशा प्रकारे परमेश्वर हा जीवाचा बोधदाता आहे, ईश्वर हा जीवाचा रक्षण करता आहे, जीवाचं भलं करणारा तो परमेश्वर आहे. म्हणून जीवाने या परमेश्वराची ओळख करून तो भक्तिमार्ग आचरला पाहिजे. अशा प्रकारे या चरित्राचा सिद्धांत या ठिकाणी हेतू त्या चरित्रामधून निघतो की आपल्याला ईश्वर कळायला पाहिजे, ईश्वर धर्म आपण आचरला पाहिजे. हे आपल्या भल्यासाठीच आहे, देवाच्या उपयोगाचं काहीच नाही. तो तर आनंद घन आहे, आनंदामध्ये निमग निमग्न आहे, पण जीवाच्या भल्यासाठी हा सर्व खटाटोप परमेश्वराने केलेला आहे.